हा हा, आता लक्षात आलं. एकच मिनिट. आपण आपलं स्क्रीन दिसते?
आपल्या छातीच्या मध्यभागी, दोन स्तनांच्या मध्यभागी स्थित असतं.
आवाज येतोय?
या चक्राचा रंग असतो हिरवा आणि हे चक्र वायू तत्वाचे कारक आहे.
मॅडम, आवाज येतोय?
गतिशीलता
हो.
हा याचा सूक्ष्म गुणधर्म आहे.
आवाज येतोय मॅडम.
स्क्रीन पण दिसते आणि आपण हृदय चक्र घेतो हे दिसते ना?
हो हो.
हो हो दिसतंय.
ओके, चला, काय हरकत नाही, आपण हे आज मेडिटेशन करूया.
दोन्ही पण दिसतंय.
तर स्पर्श हा मूळ गुण आहे. वायू म्हणजे स्वतंत्रतेचं प्रतीक आणि फैलाव करणारा वायू, पसरवणारा वायू. म्हणजे आपली chetana खूप खूप लांबपर्यंत पसरवण्याचं कार्य हे चक्र करते. म्हणूनच या चक्राचं महत्व खूप आहे,
ध्यान करूयात सर्वांनी ध्यानस्थ बसायचं.
कारण आपले पहिले तीन चित्र चक्र जे आपण बघितले खालचे, मूलाधार, मणिपूर चक्र आणि स्वाधिष्ठान चक्र, इथे जर बघितली तर पंचप्राणापैकी पंचकोश आपण जे म्हणतो, तर ही खालची तीन चक्र अन्नमय कोश प्रतीक आहे, अन्नमय कोश व्यक्त करतात.
खुर्चीत बसला असाल, मांडीवर आकाशाच्या दिशेने किंवा हृदय चक्रावर ठेवला तरी चालते.
आणि दुसरा जर आपण कोश म्हटला अन्नमयानंतर तर तो प्राणकोश असतो आणि हे हृदय चक्र प्राणकोशाशी निगडीत असतो. chetana, chetana आपण ध्यान धारणा जी करतो ती आपली chetana वाढवण्यासाठी, आपला कॉन्शियसनेस वाढवण्यासाठी आणि हे पसरवण्याचं काम, वाढवण्याचं काम हे हृदय चक्र करतं.
हृदय आणि फुफ्फुस या छातीतील अत्यंत महत्त्वाच्या अवयवावर या चक्राचे नियंत्रण असते. या चक्राला बारा पाकळ्या आहेत. करतात जम झम टम टम ठम. आणि याचा बीजमंत्र आहे यम. या बारा पाकळ्या बघितल्या तर बारा पाकळ्या या दिव्य गुणांना रिप्रेझेंट करतात, जसं की आनंद, शांतता, दयाळूपणा, क्षमाशीलता, शुद्धता, समजूतदारपणा, पेश patience, compassion, clarity, harmony, प्रेम आणि ब्लिस असे हे दिव्य गुण या बारा पाकळ्या रिप्रेझेंट करतात. आता आपण या चक्राचं ध्यान करताना एक एक थेरपी वापरणार आहे, आपण एक एक टेक्निक वापरणार आहोत आणि या टेक्निक्समुळं आपण अजून दुहेरी तिहेरी फायदा या चक्राचा करून घेणार आहोत. आता हे चक्र वायुतत्व सुद्धा रिप्रेझेंट करतं, म्हणून मग काही वेळेला वायूचा रंग निळा, आकाशी, म्हणूनही हे चक्र असं रिप्रेझेंट केलं जातं. बऱ्याच चक्रांचे बऱ्याच ठिकाणी वेगळे वेगळे रंगांचे उल्लेख आढळतात, त्यामुळे कन्फ्यूज व्हायचं नाहीये. कोणी कशावर भर दिलाय, फोकस दिलाय, त्याप्रमाणे ते व्यक्त करतात. तर आता वायू म्हणून ब्ल्यू कलरही दाखवू शकतो, पण अजून एक कलर आपण ह्या चक्राचा आपण आधार धरू शकतो की जो गुलाबी, प्रेमाचा. कारण ज्या वेळेला आपल्याला साक्षात साक्षात्कार होतो, आपला आध्यात्मिक प्रवास खूप छान होतो, त्यावेळेला सगळ्यांबद्दल आपल्याला प्रेम वाटू लागतं. आणि हा एकच मार्ग आहे अध्यात्मातील अगदी अति उच्चम पातळी गाठण्याचा, की सर्वांबद्दलचे द्वेष, लोभ, मत्सर, जेलसी जसजसं आपण हे करून टाकतो, लोप पावून टाकतो आपलेच हे अवगुण, स्वाभिमान, गर्व, इगो हे सर्व जसं डिझॉल्व्ह होऊ लागतं तस तसं प्रेमाची शुद्धता आपल्यामध्ये वाढू लागते, जोपासू लागते, पाझरू लागते. आणि मग अशा वेळेला आपला आध्यात्मिक प्रवास जास्त होतो. यावेळेला जर आपण ऑरा आपला काढला तर तो गुलाबी, भरपूर गुलाबी असा हृदयाच्या आजूबाजूला रंग दिसतो. म्हणून मग या चक्राचा काही ठिकाणी गुलाबीही रंग दाखवलाय. वायुतत्वावर जर फोकस केलं कलर थेरपी हरणासारखाच आहे. सुरुवात करूयात अनाहत चक्राची. तर हे मी तुम्हाला सगळं सांगितलंय. यम मंत्र म्हणायचं आहे आणि मी जेव्हा जेव्हा यम मंत्र म्हणेल तेव्हा तेव्हा तुम्ही सुद्धा तो मंत्र म्हणायचा आहे. जेवढा मोठ्याने जमेल तेवढा मोठ्याने तो मंत्र म्हणायचा आहे. आणि मंत्र म्हणत असताना एक मात्र महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे, आपण मुद्रा ह्या करणारच आहोत. मंत्र आणि मुद्रा ह्या दोन्हीचा संगम केला पाहिजे आणि मग या मुद्रेमुळे आपल्याला अजून जास्त फायदा होऊ शकतो. तर आता या चक्राच्या ज्या मी मुद्रा सांगणार आहे त्या मुद्रांचे फायदे पण सांगणार आहेत, पण ते ध्यानातून आपण ॲब्सॉर्ब करायचे आहेत. जसं आपल्याला ते फायदे झालेले आहेत असं फील करायचं आहे मुद्रांचे फायदे ऐकताना, म्हणजे मग आपल्याला अजून ध्यानाचा खूप फायदा होईल, मुद्रांचाही खूप फायदा होईल. आणि या मुद्रा मी माझ्या परसेप्शननी घेतलेल्या आहेत. तर या चक्रासाठी मी चार मुद्रा निवडल्यात. खरं ही वायुतत्व दाखवतो म्हणून वायुमुद्रा करायची आहे. आणि हे प्राणमय कोशामध्ये आपण हे चक्र आपण हे बघितलं निगडीत आहे, त्यामुळे प्राणमुद्रा सुद्धा मी घेतलेली आहे. आणि हृदय आणि हृदयाजवळचे अवयव फुफ्फुस यासाठी मी अपनवायू सुद्धा मुद्रा घेतलेली आहे आणि हृदय चक्रा मुद्रा पण घेतलेली आहे. अशा या चारही मुद्रा तुम्ही लक्ष मुद्रा सुद्धा तुम्ही लक्षात हळूवार तिथे जो आहे आपला हाडाचा भाग, मध्यभाग, तर तिथे ते दाबायचं आहे अंगठ्याने की झाली वायुमुद्रा. आता या वायुमुद्रेचा जो फरक आहे तो ऐकायचा आहे ध्यान करता करता. तर हळुवारपणे डोळे मिटून घ्या. फोकस आपला सगळा अनाहत चक्रापाशी, दोन छातीच्या मध्यभागी हृदयाच्या ठिकाणी अनाहत चक्र असतं. फोकस सगळा तिथे ठेवायचा आहे. हाताची वायुमुद्रा दोन्ही हातांची करायची आहे. अंगठ्या शेजारचं बोट दुमडून घ्यायचं आहे, त्याच्यावर अंगठ्याने दाब द्यायचा आहे.
मी अनाहत चक्र ध्यान करत आहे. हृदय ध्यान. माझ्या या हृदय ध्यानाने माझे सगळे जुनाट आजार बरे झालेत. माझ्या शरीरातील वायू पूर्णपणे बॅलन्स झालेला आहे. संधिवात, आमवात, पार्किन्सन्स, पॅरालिसिस, लकवा हे माझ्या वाट्यासही येत नाहीत आणि कधीच मला हे रोग शिवणार नाहीत. या रोगांचा मुळासकट दोष माझ्या शरीरातून नष्ट झालेला आहे. माझ्या शरीरात या कुठल्याही रोगांचं कोणतंही लक्षण काहीही दाखवत नाहीये. मी खूप निरोगी, सुदृढ आहे. मानेचे स्पॉन्डिलिसिस, सर्वायकल, मानेचा दोष, मानेचे रोग, आजार, पाठीच्या कण्याचे आजार, चेहऱ्याचे आजार, कुठलेही आजार, गुडघ्यांचं दुखणं, काहीही मला होत नाही. आणि या सर्व रोगांच्या लक्षणांना नष्टता आलेली आहे. कुठलाही दोष, सर्व प्रकारचे दोष, सर्व प्रकारचे आजार माझ्यापासून दूर पळून जातात. माझ्या वाट्यासही येत नाही. त्यामुळं माझं मन स्थिर राखण्यास खूप खूप मदत होते.
माझ्या शरीरातील वायू नेहमीच माझी चेतासंस्था, माझं मन शांत राखण्यास मदत करतात. माझ्या या वायुमुद्रेमुळे माझ्या स्नायूंवरील ताण कमी होण्यास मदत होते. माझे हार्मोनल संतुलन हार्मोनल संतुलन खूप छान राखलं जातं. माझ्या मेंदूचं कार्य सुरळीत चालू असतं आणि माझी स्मरणशक्ती खूप चांगली आहे. जेवण झाल्यावर मी नेहमी वायुमुद्रा करते, त्यामुळं मला जास्तीत जास्त फायदे होतात. वाताचा कुठलाही दोष शिवत नाही. माझ्या शरीरातील वात खूप खूप कमी झाला आहे, निघून गेला आहे. त्यामुळं वाताचे सर्व रोग, सर्व आजार, सर्व दुखणं नष्ट झालेलं आहे. एकशे पन्नास वायू असतात असं ऐकलं आहे, पण हे सर्व बॅलन्स आहेत माझ्या शरीरात. मुद्रा करते ना मी रोज. माझं पोट नेहमी छान साफ होतं. वायू बॅलन्स असल्यामुळं कुठलाही पोटाचा दोष शिवत देखील नाही. पाय दुखणं, गुडघं दुखणं सर्व बंद झालं आहे. माझे व्हिटॅमिन्स शरीरातील नेहमीच बॅलन्स असतात. मेंटल स्ट्रेस कधीच कधीच माझ्यापर्यंत पोहोचत नाही.
नख, केस खूप सुदृढ आहेत. केस खूप छान दाट घनदाट झाले आहेत. मान, पाठ सर्व काही सुदृढ आणि ठणठणीत झालं आहे. मी खूप निरामय, निरोगी जीवन जगत आहे. आता मी अपानवायू मुद्रा करत आहे. अपानवायू मुद्रा करताना
आपण अठरा मिनिटाचं मेडिटेशन केलं. पुढं कुणाला करायचं असेल तर कंटिन्यू करू शकता.